शंभर टक्के महायुतीच्या सरकारच्या वतीनं जाहीर करणार आहे. शेतकरी केंद्रबिंदू मानून ह्याच्यामध्ये एक मदत करण्याची भूमिका सरकारची राहणार. पंचनामे काही ठिकाणी राहिलेले होते, ते पंचनामे पण करण्याच्या सूचना आज आज मुख्यमंत्री महोदय, मी तसंच देवेंद्र फडणवीस साहेब, दिलीप वळसे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील असे आम्ही सगळेजण रात्री आम्हाला वेळ दिलेली होती, परंतु आत्ताच त्यांचा निरोप आला की आज काही महत्वाची कामं त्यांना निघाली, त्याच्यामुळं आजचा जो आमचा दौर दिल्लीचा दौरा होता तो आम्हाला सोमवारी ते वेळ देतात. ते म्हणले सोमवारी किंवा मंगळवारी मी वेळ देतो, मला शनिवार रविवार जरा दुसरी महत्वाची कामं निघालेली आहेत. त्याच्यामध्ये पाच गोष्टीच्या करता आम्ही काल कॅबिनेटमध्ये चर्चा केली, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी. त्याच्यामध्ये एक तर आपला कांद्याचा प्रश्न, दुसरा इथेनॉलचा प्रश्न, तिसरा तुम्हाला माहिती असेल सभागृहामध्ये विदर्भ विकास मंडळ, मराठवाडा विकास मंडळ आणि उर्वरित महाराष्ट्र त्याच्याबद्दलचा प्रस्ताव गृह मंत्रालयामध्ये गेलाय, तो एक प्रश्न. असे पाच सहा प्रश्न आम्ही त्याच्या संदर्भामध्ये घेतलेले होते.
अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय विशेष पॅकेज जाहीर करणार का?
घटनास्थळी पण ते स्वतः पहिल्यांदा गेले होते.
विशेष पॅकेज राज्याचे प्रमुख हे अधिवेशन संपायच्या आत शंभर टक्के महायुतीच्या सरकारच्या वतीनं जाहीर करणार आहेत. तशा पद्धतीनं प्लॅनिंग ठरलेलं आहे आणि त्याच्या अजून काही माहिती मागवण्याचं पण काम चाललेलं आहे. आणि मला विश्वास आहे की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकरी केंद्रबिंदू मानून ह्याच्यामध्ये एक मदत करण्याची भूमिका सरकारची राहणार आहे आणि ते जाहीर केल्यानंतर ते आपल्यालाही सगळ्यांना पाहायला मिळेल.
पंचनामे पूर्ण झाले का दादा?
मागासवर्गीय आयोगातील सदस्यांसोबत तुमचं बोलणं.
पंचनामे काही ठिकाणी राहिलेले होते, ते पंचनामे पण करण्याच्या सूचना मधीच आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची व्हीसी घेतली आणि नंतर चीफ सेक्रेटरीला पण सांगितलं की तुम्ही पण त्यांना सांगा. काही काही भागात माझ्याकडे तक्रार आली ते अकोल्यामध्ये पंचनामे काही ठिकाणी करायचे राहिले. मी लगेच कलेक्टरला फोन केला, कलेक्टर म्हणले हो काही भागामध्ये आमचे राहिलेले होते पण आमचं काम आता चाललेलं आहे. त्यांना ठराविक वेळ दिलेला आहे, त्या वेळेत ते पंचनामे होऊन त्यांचे आकडे हे जिल्हाधिकाऱ्याकडनं विभागीय आयुक्ताकडं, विभागीय आयुक्ताकडनं आपल्या इथं आता मंत्रालय इकडं हे आल्यामुळं इकडं इकडे.